शर्टाचा पैसे मत आहे तुला, शर्टाचा पैसे पाठवू का?
पाठवून गेले लगेच.
पाठवू का?
हा.
आता दुपारी पाठवतो पैसे तुझं.
हा, आणि आणि हिज घराचं
आज दुपारी. हा बघ आता तुला शर्टाचं.
च्या रूपात बघा, काल मला एक वाट मावशी गाठ पडली, फॅन सापली, आपल्यासाठी वाट बघत बसली होती. आई सुद्धा आमची अशीच वाट बघायची आणि तशी बघा सेम तुम्हाला सांगतो, माझी वाट बघत बसली होती मावशी. लय भारी वाटलं खरं, सेम बोलणं आमच्या आईसारखं होतं बघा. बघा हे खायला आणलंय बघा पोरासनी, बघा हे मेव्याचा प्रसाद सगळा.
ए तातिया तातिया, अरे आता सराव संपलाय, सराव संपलाय आता का तू जेवण करू नको.
आता हे गाडीतलं गबाळ काढा लागतंय बघा आपल्याला. नव हा
मी जातोय आता आटपाडीला, मटण बिटन मस्त पैकी घेऊन येतोय करायला का आज त्याच्या आईला.
हा
अं, बाहेर पण आपल्याला श्रावणात मटण मिळालं नाही, मी आणतो खाकाच काढून ढिला पण नको, मी बनवतोय तू बाहेरच खायचं ढिलं पडाय नाही, मी दोन किलो घेऊन येतो मटण आज.
अजिबात नाही.
अरे मी आणतो की आज जेव की कस काय घेऊन का घ्यायला लगा तू एक महिना सरावणी धरली लागा, कशी धरली असेल लागा?
ए बाबा, ए बाबा शांत बस की. तू मला का का बिना कामाचा त्रास द्यायला लागला? मी तुला बोलतोय का होऊन काय?
नाही पण आज महिना झाला तू शाकाहारी आला, मटण लगा तुला आणतोय चांगला.
अरे काय बाबा महिना झाला मी करतोय का?
तुझ्या आवडीचा पदार्थ कुठला आहे मला सांगितलं, मटणच आहे का अजून दुसरं काय आणू?
काय नको. तर बघा हो का मित्रांनो, ह्यात लाडू बिन आणलेत बघा, दो दोन लाडू जो
अरे तो आणले तर मला ती एखाद खायला लागा, माझं मटण पेट होतं तर पेटलं तर.
बघा, दोन दोन पाकिट आणली, ती प्रसाद आणलाय देवाचा.
हा मग ये बरं. हो मी जातो आता गाडी घेऊन,
तुझ्या तुझ्यासारखा तुझ्यासारखा तुला गुल गुल होऊन तुला वाटलं काय मटणा बोलतो का मी?
गाडी घेऊन जातो आणतो मी. आज माझं मत आहे काय, आज आज मस्तपैकी पार्टी करू आणि सोमवारी आपलं ओकेच करून टाकू.
मटण होय होय कर कर, होय चांगलं कर, चांगलं कर, काय अडचण नाही,
हा सोमवारी, हा सोमवारी सगळं ओके होतंय. आणि तू तूच वाटण्या घर आणि तूच इथं उचल, हे मी वाटण्या करतच नाही.
काही नाही. मला हो मी तुला मी हजार हजार वेळा ती विषय गिरवू नको, मी तुला सांगितलंय सरळ, आपण काय करत नाही.
बर आता तू शर्टाचा पैसे मत आहे तुला, शर्टाचा पैसे पाठवू का?
पाठवून गेले लगेच.
पाठवू का?
हा
आता दुपारी पाठवतो पैसे तुझं, आज दुपारी.
हा आणि आणि हिज घराचं
हा बघ आता तुला शर्टाचं शर्टात किती झालं मला सांगा.
मला मला एक मी मला एक कळत नाही, तू हजार वेळा ती शब्द गिरवतोय, मग तुला पैसे अगोदर दे, माझं घराचं पैसे ऐकून घे.
शर्ट ए आपण किती नाही शर्ट किती विकली? नाही नाही ए आता मी मी आज फैसला, मग तुला पार्टी, मटणाची पार्टी, नाट करायचं नाही.
नाही मी ए मटण आणि बिटन असलं मी हे होत नाही.
बघ ऐंशी हजारला आपण शर्ट विकली, त्यात तो किती ठेवून घेतली, दोन घेतली, बरोबर आहे का? मग ते दोन मधली मला एक एक दी तातिया, दोन शर्ट ठेवली ती का त्यातली मला एक दी आणि चाळीस हजार तुझ्या खात्यात पाठवतो.
मुळात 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 तुझ्या असल्या ह्याच्यामुळं माझा तुझ्यावर विश्वास नाही.
ए लगा अ बघ तुझा माझा विश्वास नाही,
तू पैसे दिले शेवट, तो ऐकून घे, तू सगळं पैसे दिले शेवट मी काही करत नाही.
थांब तुझ्या बघ तुझ्या देखत मी पैसे पाठवतो, पाठवू दे पैसे.
पाठव.
हा, पण मला त्यात एक शेळी दी.
नाही नाही शिळी शिळी नाही, तुला दोन्ही दोन्ही शाळा तशाच येतो.
हा बघ, ऐंशी निम किती चाळीस झालं. हा.
मला घराचं पैसे नाही मधी.
अब-
अरे किरकोळ रक्कम पाच आणि दहा हजार देऊन बोलतो का मी?
नाही, तुला चाळीस हजार आता पाठवतो.
मला माझा महत्वाचा मुद्दा काय आहे, माझी गाडी माझ्या नावा करून दे. गाडी हप्ता कोण भरतोय?
अरे दाद्या, दाद्या सगळंच तुला देतो, मला काय नको, सगळं तुझ्या म्हणण्यानुसार, तुझ्या म्हणण्या.
मी भरतोय. नाही नाही नाही. सगळं मला सगळं नको. जमीन तुझी तुला निमे घे, घर खाते पडून करून घे, घर तुझी तुला निम घे, पर ऐकून घे, मला पैसे दे करायचं.
पण आधी आता ये बा हा बघ, सगळं एक- सगळं एकदम द्यायची माझी परिस्थिती आहे असं, परिस्थिती आहे असं, सगळं एकदम द्यायला माझी परिस्थिती.
मी नाही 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 परिस्थिती नाही. आ आणि बायको भांडायला लावाय कसं परिस्थिती रे?
लगा तुझं शहराचा आता जी फैसला आहे, मला बी लोक लई नावं ठेवायला लागली. ती ती काय म्हणते ती ती शेरडाचं पैसे तू का दिलं नाही तर?
आ- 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 आता तुला कळायला लागलं का? नाही नाही ना, तुला तुला लोक नाव आता ठेवायला लाग आता कळायला लागलं का?
हा लका मला म्हणते ती, तू थोरला लागा त्याला का दिलं नाही का बरं?
हा नव नव आता तुला कळायला लागलं का?
म्हणून म्हणतो ती ऐंशी हजार त्याचं चाळीस हजार तुला पाठवतो.
नाही,
एक शेळी राह, एक शेळी मला राहू दे आणि तुझी एक शेळी आहे का ती मी राखतो तसंच.
लगेच पाठव. हा हा नाही नाही लगेच पाठव मला.
हा लगेच पाठवतो.
हा लगेच पाठव.
हम्म.
हा
तुझ्या नंबरवर लगेच पैसे पाठव,
हा लगेच पाठव.
कारण का मला लोक लय नावं ठेवा लागली.
हा ठेव ठेव, पाठव पाठव.
तुला पैसे पाठवते.
हा पाठव.
अरे तुझा स्कॅनर पाठव गेला का ह्याच्यात स्कॅनर
नाही नाही, हा या नंबरला मा माझ्या जातं, किती बी मोठं जातं या.
जाते का
हा पाठव.
बघ ना, घोळ झाला म्हणजे सगळं गोळ होईल.
नाही ना पाठव. तुझ्या धमक किती बघू दे मला एकदा.
बर.
हा पाठव एकदा धमक बघू दे मला तुझी. पाठव एकदा तुझी धमक मला बघू दे एकदा, कशी कशी आहे नेमकी आहे. पाठव. तुझ्यात खरंच तू धमक असेल तर एका झटक्यात.
अरे तुझे पैसेच आहे ना त्या.
अरे काय सांगतोय, स्वांग करत आला जिथं.
हो की पैसेच आहे ना तर.
काय सांगतोय लागला सांगायला.
नाही प्रॉब्लेम आहे, फोन पेचा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हा जाय या लावायला इथं माझ्याजवळ.
ए कसं असतं माहिती का, कधी कधी प्रॉब्लेम होतो, संध्याकाळपर्यंत सॉल्व्ह होतो.
अरे कोके माझ्या हो गाव कसं दिले चक्की फॅन्स लोकांनी.
अरे दे की मला एक खायला मग.
हा चक्की भरणे भरणे दिले तर मला.
आबाय अहो मी खोट मी खोटं बोलत नाही.
बघ ओगी भरणी असले भरणे देते ती मला.
हो, बघ आकडा बघ आधी, प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आलाय.
हा अरे आबा तू कोणाला गंडवायला लागलास लागा?
हो का झाले वरनं फोन पे ला प्रॉब्लेम आहे, इरर म्हणते, नेटवर्क इश्यू म्हणते.
आज्याला ना तर इथं शिकवायला लागलास का? ना आज आज्याला ना तर शिकवायला लागला का इथं? हा नेटवर्क इश्यू म्हणतोय रे.
हा आणि मग आता तुला सांगतो हा, दुपारी तीनच्या दरम्यान पुन्हा अजून एकदा रिफ्रेश करून पाठवत पैसे, पण तुला आज पैसे पाठवणार आणि तू मटण खाय.
ओक तुला तू किती जरी मटणा. हा पाठव. तू खर तू खऱ्या बापाचा असेल तर मला दुपारपर्यंत पैसे पाठवशील.
ए तुला पैसे शंभर टक्के देईन आणि तुला पुढचा व्हिडिओ पैसे पाठवणच येणार.
हा हा पाठव. बरं बरं पाठव. तू खऱ्या बापाचा असेल तर पाठवशील.
हा कारण का मला लोक नावं ठेवायला लागली.
हा हा पाठव की मग. हा पाठव की.
हा तुझा आणि तुझं दहा रुपये खाऊन मी मोठा होणार नाही.
आ- हा अभिनंदन करतोय तो पैसे जर मला पाठवलं तर.
हा तू फक्त मला कसं माहितीये का, माझी परिस्थिती नाजूक झाली तेव्हा मला टप्प्याटप्प्याने सवलती.
हा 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 हा
आता तुझं शर्टाचं नील करणार, आज शर्टाचं तुझं आज काय करणार मी नील करणार.
हा हा
त्यानंतर पुन्हा आपलं ही वाटणीचं ती नाव लावू
नाही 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 पैसे सगळे मिळाले शेवट काय नाही, अजिबात नाही.
आणि पुन्हा
पैसे सगळे मी अजिबात तुझ्या मागे लागायला मोकळा नाही आहे, अजिबात नाही.
अरे भावाला का टप्प्याटप्प्याने व्यवस्थित, टप्प्याटप्प्याने
तपेश टपेल नाही.
तो लोकांकडून उचल घेऊन मला ती बरं दे.
हा
हा नाही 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 सवलत नाही, तुला सवलत लय दिली आजपर्यंत.
लगा मला सवलत दे. मी बर मी तुला लिहून देतो, मी स्वतः लिहून देतो की मी हा
हा द्या. नाही नाही लिहून, आर लिहून मी पुन्हा यार जरा काढतो सुका तुझ्यावर तारखा खेळत नाही.
ह्या व- ऐक की, ह्या वर्षभरात तुला सगळं पैसे, ह्या वर्षभरात सगळं पैसे, ए बघ ऐक ऐक माझं, ह्या वर्षभरात सगळं पैसे,
नाही मला पैसा दे, मला पैसे दे, मला साहित्य काढू दे बाबा. अरे प्रेम लागतं माणसाचं तेव्हा असे भरणे भरणे देते ती.
सगळं पैसे तुला टप्प्या टप्प्याने मिळणार, मी लिहून देतो वाटलं.
हा का माझ्या मागे शेपूट कोणा का घरा लागलाय?
अरे पण मी काय म्हणतो, माझा ऐक रे बाबा, असं करतो तो लोक मला का शिवाय दिले.
हा हा मग मी काय करू? तुला कळत नव्हतं कसं वागायचं पहिलंच.
मग ती शर्टाच पैसे तुझं मी आज नील करतोय सगळ्या समक्ष.
हा कर की. हा
आता काय नेटवर्क प्रॉब्लेम आलाय.
शहराचं पैसे दे, पर शहराचं पैसे दिले म्हणून तू साईला चल अंगठा चल म्हणलं तर मी येणार नाही, स्पष्ट सांगतो मी.
हा बस शर्टात पैसे देऊन मग काय लिहून देऊ तुला मग?
नाही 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 लिहून नाही, मला पैसे घरात पाहिजे तर मला पैसे.
मग घराचं आता तू म्हणला घर पण वाटायचं, शेवटी रान वाटायची पाहिजे, तूच म्हणला रान वाटायचं.
हा हा बर रान वाट.
हा मग रानात तेवढं आपलं करून टाकू.
हा गाडी नाव करून दे, गाडी नाव करून दे.
अरे, आधी रानात तर करू, गाडी देतो
नाही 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 गाडी नाव करून दे. नाही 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 गाडी नाव कर पहिल्यांदा.
गाडी. अरे भावा हा बघ, मी गाडी तुझ्या नावावर करत नाही.
तू गाडी पहिल्यांदा नाव कर तर तो शे ऐकून घे, शेळ ऐकून घे, शेळ्यात पैसे राहू दे, शेळ्यात पैसे तुला फुकाट दिले तसं.
ऐक माझ माझं माझा ऐक, हे तसं नसतं, तसं
नाही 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 मला गाडी माझ्या नावावर करून दे पहिली.
माझं तर ऐक, माझं ऐक की गाडी आता माझ्या नावावर ऐकावं तर ऐक की गाडीचं पैसे मी तुला देतो आणि गाडी माझ्या नावावर होती.
हम्म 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 हा हा
कशाला उगाच कुठं ना भेट कामा काय पैसे, तू सेपरेट गाडी घे दुसरी.
आज आज आजपर्यंत हप्ता भरलेलं
तात्या तुझ्याकडे पैसा लय का, तू गाडी घेला का सेपरेट?
लगा लाज की जरा कशाच पैसा रे माझ्याकडं?
ही मला राहू दे, ही जुनी गाडी, मग जुनी जर हे तर मला गाडी मला राहू दे.
हा कशाच पैसा आहे माझ्याकडं?
आहे का तू मोठा माणूस आहे, तू मनानं लय मोठा माणूस आहे, पैसे किती आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे कशाचा पैसा आहे सांग लगा. काय गांडवायला लागलाय लगा, चालेल असलं धाद करायला लागलाय बंद.
हा बर, आज एक एक विषय क्लिअर करू, शर्टाचा विषय तुझा क्लिअर करतो, मटण आणतो मस्तपैकी, दोघाची पार्टी करतो.
ए तू अरे तू तुझ्यात तू बोललं तर तुझ्यात मी जेवणार नाही कधी.
ए ए लगा बा हवा लगा असा करू नको.
हा अरे मला फॅन लोकांनी इंदापूर पर्यंत बोलवलंय लोकांनी करीला, तुझ्यासारखं आहे काय?
ए अरे मला ना बोलवती माझी ए माझी गरीब परिस्थिती आहे म्हणून मला बोलवत नाही ती.
फॅन लोक जाईल पण तुझ्यात जाणार नाही. हा हा
मग ह्यातला एक जास्त दिला आपल्या भावाला, मी तुला मटण करतोय लगा, काय देतोय लगा तू?
हा खा की खा, हा खा की तुला खा कसा खाया लागला तो का?
हा? याचा लगा असतं की लगा तुला मटण द्यायचंय काय?
आणि ही मटण द्यायचा या.
मी काय सुद्धा गॅस करून आणले लागा, मी घेतली म्हणून.
हा पॅक करायला काय
बरं मला काय सांगू नको.
खा की फुब धरणी फोडून, तुझ्यासारखं नाही म्हण माझं.
बघा तू बा. ए तात्या, मी आणतोय आता. ए गाडी चावी आणणार ना, गाडी चावी घेऊन या, पेट्रोल घरात आहे बघ.
लागला सांगायला.
मी आणतो मटण जाऊन
वय वय आणचा जा, मटण आण नाही तर तकडे काय वाटा वाटण आण.
आणतो. ए पिऊ नको तवर.
ए तुझ्यासारखा हरणार नाही मी आज.
हे बघ अरे
मी आज खातच नाही आज. आज सरावणी माझी संपत नाही आज आमोश आहे त्यामुळं.
हे बघ, अरे भावा तुला भाव किती आहे इथं? एकटाच भाव लागा.
अरे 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 तू आयुष्य आयु आयुष्यात आयुष्यात एवढा कधीच गुळमाट तू बोलला नाही, पहिल्यांदाच गुळमाट बोलायला लागलाय आणि तुझं प्लॅनिंग आहे.
अरे तू आजारी पडला तर मी तुला नेल लागा, मी आजारी पडलो तर तू मला नेशील लागा. या माळाला दुसरं घर आहे का कुठं लगा भावा? या माळाला ए नाही नाही मा आबा ह्या माळाला दुसरं घर कोणाचं आहे का?
हे कालवा करू बाबा, माझी मला साहित्य काढू दे.
ए.